हॅलो नमस्कार मित्रांनो आजच्या बोधकथेचं नाव आहे लाकूड तोड्या आज आपण एक नवीन गोष्ट बघणार आहोत लाकूड तोड्या एका गावात एक लाकूड तोड्या राहत होता तो जंगलातून लाकडं कापून आणायचा आणि ते लाकडं विकून आपले पोट भरायचा एके दिवशी तो लाकड कापायला जातो तो ज्या झाडाचे लाकूड कापत असतो ते झाड नदीच्या काठी असत लाकूड कापता कापता त्याची कुराड नदीच्या पाण्यात जाऊन पडते तो फार गरीब असतो त्यामुळे त्याच्याकडे दुसरी कुराड घेण्यासाठी पैसे देखील नसतात तो मोठ्या मोठ्याने रडू लागतो त्याचे रडणे ऐकून त्या नदीतून एक देवी प्रकटते आणि त्याला रडण्याचे कारण विचारते तेव्हा तो घडलेली सर्व सांगतो आणि माझी कुराड मला परत द्यावी अशी विनंती करतो देवी पुन्हा नदीत जाते आणि त्याच्यासाठी सोन्याची कुराड आणते आणि ही घे तुझी कुराड असे म्हणते यावर तो ही कुराड माझी नाही असे उत्तरतो मला माझीच कुराड द्या असे म्हणतो देवी पुन्हा पाण्यात जाते आणि त्याच्यासाठी चांदीची खुराड घेऊन येते घे बाळ तुझी खुराड असे म्हणते पण यासाठी देखील तो नकार देतो नंतर ती देवी त्याला त्याचीच कुराड आणून देते त्या कुऱ्हाडीला बघून तो खूप आनंदी होऊन त्यांच्याकडून आपली कुऱ्हाड घेतो आणि त्यांना धन्यवाद देतो नंतर देवी त्याच्यावर खूप प्रसन्न होते आणि म्हणते की बाळ मी तुझी प्रामाणिक असण्याची परीक्षा घेत होते आणि तू त्या परीक्षेत पास झाला आहेस त्यामुळे तुला बक्षीस म्हणून या सगळ्या कुऱ्हाडी देत आहेत असे म्हणून ती देवी अंतर ध्यान होते लाकूड तोड्याने खरे बोलले त्यामुळे त्याला त्याच्या प्रामाणिक असल्याचे बक्षीस मिळत पुढे त्याच आयुष्य फार आनंदात निघत आणि तो आनंदात राहू लागतो या गोष्टीचा बोध आहे नेहमी खरं बोलाव धन्यवाद मित्रांनो